तर मंडळी, रामकृष्ण हरी. आम्हाला लय दिवसापासून वाय-फाय बसवायचं होतं आणि व्हिडिओ अपलोड होत नव्हते. त्याच्याकरता वाळू रगडिता तेल गळे, त्यांच्या मागं लागून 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 ते आज आज आले या वाय-फाय बसवण्याकरता. चाललं आहे त्यांचं काम. आणि आपल्याला वाय-फायची याच्याकरताच गरज होती व्हिडिओ करता. तर चाललं आहे आता फिट करायचं काम चाललं आहे. अजून पुढं तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहे. तर चला मंडळी, आपण एकदा बॉक्स खोलणार आहे आणि हा टी व्हीसाठी बॉक्स येतोय, हा टी व्हीसाठी बॉक्स येतोय. चल चला या टी व्हीसाठी हा टी व्हीचं आणि हे वायर, ही चार्जर. तर टी व्हीचं बी सामान येऊन गेलं. टी व्ही चालायचं, टी व्ही वायफायवर चालणार, टी व्ही पण वायफायवर चालणार आणि टी व्हीचंही सामान आलं. आणि कारागीर आता फिट करून राहिले आता.